एसटी महामंडळाचे सध्या 12 वाजले असून सगळीकडे नुसती बोंब मारण्याची वेळ आलेली आहे. एसटी आगार परिसर व एसटी बसेसमध्ये फक्त आणि फक्त कचरा आणि घाणेरडेपणा पाहायला मिळतो. एसटी आगार लघुशंकेचेच ठिकाण बनले आहे. एसटीत देखील कचऱ्याचा ढीग साचलेला असून स्वच्छता वेळच्या वेळी होत नसल्याचे चित्र दिसून येते. वेळच्या वेळी जो निधी मिळत आहे तो गेला तरी कुठे असा प्रश्न सामान्य नागरिकांना पडला असून कामाच्या नावाने बोंबाबोंब झालेली दिसून येत आहे. एसटी आगार व्यवस्थापकांचे याकडे लक्ष नसून फक्त ऑफिसमध्ये येऊन झोपा काढून जात आहेत का असा संभ्रम नागरिकांमध्ये निर्माण झाला आहे. अक्कलकोट एसटीने एक प्रवासी अक्कलकोटला जात असता एसटीमध्ये त्याला कचऱ्याचा उकिरडा दिसून आला. त्याला संभ्रम झाला की ही एसटी महामंडळाची बस आहे का उकिरडा. बऱ्याच दिवसांनी ते एसटी अक्कलकोटला निघाले होते. बऱ्याच दिवसांनी ते एसटीने अक्कलकोटला निघाले होते. सोलापूर रंगभवन येथे अक्कलकोट आगाराची बस क्रमांक MH 14 BT 3204मध्ये चढले असता बसचा नुसता उकिरडा झालेला पाहायला मिळाला. महामंडळाचे अधिकारी कर्मचारी यांचे याकडे लक्ष नसेल का असा प्रश्न निर्माण झाला. लोकांनी एवढे पैसे देऊन घाणीत बसून जायचे का? आपली लालपरी बाहेरून नाही आतून तरी किमान स्वच्छ ठेवून प्रवाशांची हेळसांड थांबवावी एवढी अपेक्षा त्यांनी आगार व्यवस्थापकांकडे व्यक्त केली.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.